तर लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला मे महिन्यापर्यंत जो हप्ता आहे तो मिळालेला आहे. पण आता जे जूनचा हप्ता वितरित झाला या 5 तारखेपासून, 4 ते 5 तारखेपासून, ह्या जूनचा हप्ता जो आहे आता वाटप त्याचं बंद पण झालं आहे, पण तुम्हाला पैसे मिळाले नाहीत. ठीक आहे, लक्षात घ्या, तुम्हाला पैसे मिळालेले नाहीत. तर काय कारण आहे, का नाही मिळाले? तुमच्याकडे तर सरकारी नोकरी नाही आहे, तुम्ही सरकारी नोकरीवरती आहात नाही, तर असं कारण काय झालं आहे तुम्हाला आतापर्यंत मिळालं नाही आहे? तर बघा, सरकारने आता एका एका अर्जाची छाननी चालू केली आहे. तर ही छाननी अजून 2 महिने अशीच चालू राहणार आहे. लक्षात घ्या अगोदर, अशीच जी छाननी आहे ते चालू राहणार आहेत. पण तुम्ही तर त्या लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही पात्र आहात. ठीक आहे, आतापर्यंत तुम्हाला मे महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळालेला आहे, पण आता या जूनचाच हप्ता जो आहे तुम्हाला मिळालेला नाही. तर काय कारण असणार आहेत? तर त्याची 7 कारणे आहेत. तर ती 7 कारणे कोणती आहेत, तर चला जाणून घेऊया आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. तर तुम्हाला जूनचा हप्ता मिळाला नाही तर कारण काय, तर बघा, ते पहिलं कारण आहे तुमच्या कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे, म्हणून तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. दुसरं कारण आहे तुमच्या कुटुंबातील कोणता ना कोणता सदस्य आयकर दाता असेल, म्हणजे आयकर भरत असेल, म्हणजे कर भरत असेल तो असेल. किंवा तिसरं कारण आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून, जसे की सरकारी विभाग म्हणा किंवा काही उपक्रम म्हणा किंवा काही विभाग मंडळामध्ये असेल, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या काही स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत किंवा बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी जे कर्मचारी आहेत, जे काही असतील तुमच्या कुटुंबातून, तर तुमचा फॉर्म रिजेक्ट करू शकतो. किंवा त्याच्यानंतरचं कारण आहे बघा, जे महिला लाभार्थी आहे लाडकी बहीण योजनेसाठी, ज्यांना मे महिन्यापर्यंत पैसा मिळालेला आहे, आता जूनचा पैसा मिळाला नाही, तर ती महिला जी आहे कोणत्या दुसऱ्या योजनांचा लाभ घेत असेल, तिला 1500 रुपये म्हणा किंवा त्याहून अधिक पैसा मिळत असेल, तर ती जी एक महिला आहे. त्याच्यानंतरचं कारण आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य माजी आमदार खासदार आहेत, ते तर आपल्यामध्ये राहत नाही, पण ते एक कारण याच्यामध्ये नोंदवलं गेलं आहे. त्याच्यानंतरचं एक कारण आहे अजून, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा उपक्रमाचे अध्यक्ष, संचालक वगैरे वगैरे असतील, तर त्यानुसार पण तुमचं जे आहे जून महिन्याचा हप्ता आलेला नसेल. त्याच्यानंतरचं कारण बघा, शेवटचं कारण आहे ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून, ठीक आहे, चारचाकी वाहन आहे, सगळ्यांची हे पडताळणी झाली आहे. ही होती 7 कारणे. ठीक आहे, तर ह्या 7 कारणांपैकी तुमच्याकडे जो कोण असेल किंवा 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल ते पण महिला अपात्र करण्यात आलेली आहे, लक्षात घ्या.
तुमच्याकडे याच्यापैकी समजा एक जरी कारणामध्ये तुम्ही समजा बसत असाल, कारण आता हे जे लाडकी बहीण योजनेची कसं आहे, सरकारवर जास्त भार पडलेला आहे, म्हणून आता छाननी अजून जोरात चालू केली आहे आणि सुरक्षितपणे म्हणजे एक एक फॉर्म डेफिनेटली सगळं तपासून ते पात्र करत आहेत किंवा अपात्र करत आहेत. म्हणून आता हे जे 2 महिने अजून जे लाडकी बहीण योजनेची तपासणी सुरू राहणार आहे, एक एक फॉर्म तपासला जाणार आहे. तर ज्यांना पैसे मिळाले नाहीत तर ते या कारणामुळे, ज्यांना पैसा मिळालेले आहे त्यांना असेच मिळत राहतील. समजलं? हे होते ते 7 कारणे. तर मंडळी, हीच होती आजची माहिती. तर मंडळी, माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवीन नवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.